नमस्कार आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कानगाव येथे आहोत आणि आज कानगावकरांच्या माध्यमातून या शाळेमध्ये अपंग दिन हा कार्यक्रम आज सुरू होत आहे त्यासाठी आपण या ठिकाणी आलोलो आहोत तीन डिसेंबर केला जातो संयुक्त राष्ट्र संघाने म्हणजेच इनोने एकोणीस तीन डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी हा दिव्यांग दिन घोषित केला आणि तेव्हापासून संपूर्ण जनामध्ये आजचा दिवस म्हणजे तीन डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून संपूर्ण जनामध्ये साजरा केला जातो त्यामागचा उद्देश असा होता की समाजामध्ये जे दिव्यांग जन आहे त्यांच्या आपुलकीची आजाराची भावना सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी आणि त्यांना सर्वसामान्य माणसाप्रमाणे आयुष्य जगता यावं साम माणसाप्रमाणे समाजामध्ये मान सन्मान मिळावा हा मागचा उद्देश होता आणि तोच काम आपण जागतिक देव्यांकडे या ठिकाणी साजरा करत आहोत या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या शाळा स्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय किरण कोर आहे त्याचप्रमाणे आदर्श विद्यालय कानगाव शाळा स्थापन समितीचे अध्यक्ष सन्मान्य सुंदर गवळी त्याचप्रमाणे हातवळ गावचे तातामुखी माझे अध्यक्ष सन्मान्य मंगेश दादा फाडके त्याचप्रमाणे जालिंदरांना राणा देवेकर दौंड तालुका प्रसार संघटना दिव्यांकर प्रसार संघटना अध्यक्ष त्याचप्रमाणे आपल्या शाळा स्थापन समितीचे माजी सदस्य सन्मान्य संतोष जी आदाबे त्याचप्रमाणे प्रकाश तोळी रमेश कोटी धनंजय मस्के बाळासाहेब भागवत संदीप फडके सर्वच मान्यवर त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्मान्य गौरी सर सर्व शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सर्व मान्यवरांचं सर या ठिकाणी आपल्या शाळेतील या ठिकाणी गृहेत मी सादर करत आहे त्याबद्दल सर्वांचे कार्याबद्दल त्यांचा स्वागत करायचं. <laughs> या ठिकाणी आजच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपण प्रतिमा पूजनाने करणार आहोत. विद्येची आरोग्य देवता माते सरस्वती व शांतीदेवी संकल्प बैठकीला याच्या पूजेमायचं पूजन करून या ठिकाणी आपण कार्यक्रम सुरुवात करत आहोत. सर्वच मान्यवर विनंती की आपण यासाठी कृष्णा पूजन करण्यासाठी समोर येईल Beneran, bahasa Beneran, bahasa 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 Bahasa

पर ya, हां पर लगभग भी कुछ नहीं कम हां ये ये 干脆这个员工这里，干脆。